हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
Phaltan नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस बिगुल तर वाजलेला आहे. आज आपण प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. या ठिकाणी एक दादा आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारू. दादा नमस्ते, अ, तुमच्या या प्रभागामध्ये काय काय सुधारणा झालेल्या आहेत?
बोला. अ, आपल्या म्हणजे प्रभागामध्ये भरपूर सुधारणा झाल्या आहेत बघा. अ, ते भुयारी गटर होते, भुयारी गटराचं काम चालू म्हणजे झालेलं आहे आणि काँक्रीट करायचं पण काम चालू आहे. ती एवढ्या म्हणजे इलेक्शन संपले की भरपूर कामं होतील.
अ, तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार तुमच्या या प्रभागातून निवडून येऊ शकतो किंवा तुमची ज्या समस्या आहेत अजून प्रभागामध्ये काय काय सुधारणा होत असं तुम्हाला वाटतं?
हां. अ, अजून बघा की भरपूर अशी गोष्टी आहेत, पण ते होणार आहेत. असं रणजित आज म्हणलेलं आहे की कुठल्या गोष्टी होणार नाही, सगळं होणार आहे. पण थोडं जरा
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय व्हावं?
अजून म्हणायला गेलं ना तर भरपूर, कारण असं कुठलंच काम राहिलेलं नाहीये की ते मी सांगू शकतो तुम्हाला.
मग ते अ, कुणी केलेलं आहे, कुणाच्या माध्यमातून ते काम झालेलं आहे?
अ, रणजितदादाच्या माध्यमातून.
आता जी निवडणूक आहे तर नगराध्यक्ष पद कुणाला मिळू शकते असं तुम्हाला वाटतं की अ, दोन उमेदवार आहेत, दोन्ही तुल्यबळ आहेत, श्रीमंत आणि राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर, तर कुणाच्या गळ्यामध्ये नगराध्यक्ष पदाची माळ पडू शकते?
हां, बघ. शमशेर दादाला. हां, हां, हां. शमशेर दादा.
आणि अ, जो या प्रभागामधून नगरसेवक उभा आहेत, नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभा आहेत त्यांच्याकडून तुमच्या मतदार म्हणून काय अपेक्षा आहे?
हां. त्यांच्याकडून आहेत, खूप अपेक्षा आहेत. रोहित नागटिळे म्हणून आहे, ते आमचे म्हणजे प्रभागाचे उमेदवार आहेत.
तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेले आहेत का आणि ते कुणाच्या माध्यमातून झालेले आहेत?
हो, झालेले आहेत. अ, माननीय श्री खास माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थाखाली आमचे गटारीची कामं झालेली आहेत. परत ते सभामंडप झालेलं आहे मोठं असं, आणि अनेक अशी छोटे मोठे काम झा होतात आमचे नगरपालिकेत, ते सत्तेत त्यांच्या नगरपालिका नसताना. तर आमची अशी इच्छा आहे की नगराध्यक्ष पदासाठी अ, शमशेरजी दादा नाईक निंबाळकर हे उमेदवारीला निवडून यावेत, ह्या अशी आमची इच्छा आहे.
आता तुमच्या प्रभागातून जे नगरसेवक पदासाठी उमेदवार उभा आहेत त्यापैकी तुम्हाला काय वाटतं की कोण उमेदवार नगरसेवक म्हणून तुमच्या प्रभागातून निवडून येऊ शकतोय आणि का निवडून येऊ शकतोय?
आमच्या प्रभागासाठी पाच पाच ब असा आहे आमचा प्रभाग. आमच्या प्रभागासाठी रोहित नागटेळ म्हणून निवडून यावे आमची आमची इच्छा आहे. अ,
त्यांनी तुम्हाला काही मदत केलेली आहे का किंवा तुमच्या प्रभागासाठी त्यांनी काही विकास कामं केलेली आहेत का?
हो हो, त्यांच्या माध्यमातून अनेक कामे छोटीमोठी होत राहतात. ते एका आपल्या फोनवरती काही काम असो आपले छोटे मोठे होतात त्यांच्या माध्यमातून असे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
आता phaltanच्या राज्य राजकारणामध्ये दोन गट तुल्यबळ मानले जातात, एक म्हणजे राजे गट आणि दुसरा खासदार गट. मग कुणाचं काम तुम्हाला प्रभावी वाटतं आणि ते या phaltanच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने ते त्यांचं काम सिद्ध करतील असं वाटतं तुम्हाला?
आमच्या माध्यमातून आम्हाला वाटतं की शमशेरदादाच निवडून यावे, कारण की ते असं पोरगं. समशेरदादा काय निवडून यावे की त्यांचे असं काम आहेत की ते असं ब म्हणत नाही की आम्ही राजे आहोत किंवा त्यांच्या अशी भूमिका न नसते की ते आपले सर्वसामान्यासारखे कोणीही त्यांच्या घरी जाऊ शकतात आणि काय असेल काम ते सांगू शकतात त्यांना.
आता काही दादा आपल्या इथं उपस्थित आहे, आपण त्यांना विचारूया. दादा नमस्कार, मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये काही विकास कामं झालेले आहेत आणि ते कुणाच्या माध्यमातून झालेले आहेत?
नमस्कार. हां. विका ही आपल्या वार्डामध्ये नगराध्यक्ष अ, शमशेर सिंग आणि अ, आता जे उमेदवार निवडून येणार दत्ताराव होतकर, ते काय आता पुढच्या वेळेला निवडून आल्यावर ती काय सुधारणा करेल आमच्या वार्डात.
अ, तुम्हाला काय वाटतं, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुमच्या वार्डमध्ये काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत,
आतापर्यंत काय सुधारणा आहे, पण अजून काम चालू आहे.
काय काय व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
काय सिमेंट रोड किंवा काय राहिलेली कामं व्हावे आमच्या हे.
हम्म. म्हणजे एक मतदार म्हणून तुम अ, तुमची अशी अपेक्षा आहे की तुमच्या प्रभागामध्ये सिमेंट रोड व्हावेत, अजून काय काय वाटतं?
हां. हां, अजून सुधारणा व्हायची, सिमेंट रोड किंवा चालता बिलता त्रास होतो आम्हाला.
अ, आता जे उमेदवार नगरसेवक पदासाठी उभा आहेत त्यांच्याकडून तुमच्या या अपेक्षा पूर्ण होतील का असं वाटतंय का तुम्हाला?
हां. हे आता निवडून आल्यावर होईल सुधारणा बहुतेक.
अ, तुमच्या या प्रभागामध्ये विकास कामं झालेले आहेत का आणि ती कोणाच्या माध्यमातून झालेले आहेत?
विकास कामं झालेली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या खासदार निधी फंडातनं कामं झालेली आहे.
अ, काय काय कामं झालेले आहेत?
भुयारी गटारं आणि काँक्रिटीकरण म्हणा, तर ते आपले कॅनल कॅनलचे सुशोभीकरण म्हणा, एवढे कामं झालेले आणि कामं पेंडिंग आहे. म्हणजे कामाचे वर्क ऑर्डर निघालेली आहे, कामं होणार आहे. जिमनेशन म्हणा, समाज मंदिर म्हणा असे.
आता या प्रभागामधून जे नगरसेवक पदासाठी उमेदवार उभा आहेत अ, त्यांच्याकडून तुमच्या एक मतदार म्हणून काय अपेक्षा आहे?
हं. राहिलेली कामं म्हणजे आपले म्हणा गटर, ग नवीन गटर म्हणा, ते आपल्याला हे लाईटीची लाईन म्हणा, ते सगळं.
आता नगराध्यक्ष पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार उभा आहेत, ते म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर.
हं. हं.
यापैकी तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यामध्ये पडू शकते?
समशेरचा.
शमशेर नाईक निंबाळकर.
हं.
अ, त्यांनी काय काय मदत किंवा प्रभागामध्ये काय काय विकास कामं केलेले आहेत?
कामं भरपूर केलेली आहे त्यांनी आणि आमचं आणि त्यांचा संबंध भर पूर्वीपासून आहे, नेत्यांपासून.
आत- आता तुम्ही उल्लेख केला की अ, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, अ, रणजित सिंह नाईक निंबाळकर असे म्हणाले होते की phaltanला बारामतीसारखं बनवायचं.
हं, हं.
तुम्हाला असं वाटतंय का की तो बदल होईल म्हणून?
होईल, शंभर टक्के होईल.
म्हणजे एक मतदार म्हणून तुम्हाला तुमच्या अपेक्षा देखील त्यांच्याकडून आहेत आणि त्यांच्याकडून त्या अपेक्षा पूर्ण होतील असं तुम्हाला वाटतंय का?
हो. हो.
बरं, एक मतदार म्हणून अजून तुमच्या प्रभागामध्ये काय काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
कामं तर भरपूर झालेले आहे. अजून काय काय होईल. <chuckles>
अ, तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेली आहेत, अ, ती कुणाच्या माध्यमातून झालेली आहेत?
झालेलं आहे. रणजितदादा नाईक निंबाळकरच्या माध्यमातून झालेलं आहे.
अ, काय काय विकास कामं झालेली आहेत?
विकास कामं, गटर बा ते कामं झाले, परत अ, रस्ता बांधकाम परत कामं झालेले आहेत. पाणी पुरवठा भरपूर रणजित नाईक निंबाळकरनं पुरवठा केलेला आहे.
आता तुमच्या प्रभागातून अ, कोण कोण उमेदवार नगरसेवक पदासाठी उभा आहेत?
अ, नगरसेवक
नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभा आहेत, एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
अपेक्षा आमचे सम शमशेर दादा यांची अपेक्षा
बरं, म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार उभा आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर.
आहेत. हां,
तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष पद कुणाला मिळावं?
शमशेर नाईक निंबाळकर अपेक्षा
शमशेर नाईक निंबाळकर यांना नगराध्यक्ष पद मिळाल्यानंतर तुम्हाला वाटतं की, की phaltanचा विकास अजून चांगल्या गतीने होईल?
चांगल्या गतीने होईल.
कशा का बरं होईल तो?
ते आपला विश्वास आहे ना त्यांच्यावर, पूर्ण विश्वास.
म्हणजे एक मतदार म्हणून तुमचा त्यांच्यावरती विश्वास आहे.
मतदार म्हणून विश्वास पूर्ण रणजितदादा अपेक्षा आहे पूर्ण.
धन्यवाद.
ओके.
तुमच्या तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं कोणती कोणती झालेली आहेत किंवा एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की अजून काय काय व्हावं?
म्हणजे बोला. विकास कामाचं जे मलठणच्या भागामध्ये अजून काही झालेलं नाही. जवळ या सात आठ दहा म्हणजे म्हणजे तीस वर्षापासून मलठणचा प जो प्रभाग आहे तो मागास म्हटलं तरी काय हरकत नाही.
हम्म.
द रस्ते नाही आहेत, गटारं नाही, पाण्याची सोय नाही, पाणी फिल्टरचे मिळत नाही, लाईटची व्यवस्था नाही, ह्या अशा अनेक सुविधा आहेत. लहान मुलांना खेळायला एखादा ग्राउंड नाही किंवा बाग बगीचा नाही, असा प्रश्न आहे त्यामध्ये.
नगराध्यक्ष पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार उभा आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडू शकते?
शमशेर शमशेरसिंग नाईक निंबाळकर यांच्याच गळ्यात पडणार आहे.
मग तुम्ही एक मतदार म्हणून तुम्ही व्यक्तीला मतदान करणार का पक्ष बघून मतदान करणार?
नाही, व्यक्तीपेक्षा पक्ष आणि व्यक्ती दोघांना दोघांचा प्रभाव चांगला आहे. त्यामध्ये कामाचा प्रभाव म्हणजे <clears throat> खासदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा अतिशय चांगल्यापैकी आहे. ते खासदार झाल्यापासून तसं इंदोरापासूनच कार्य तसं कार्य त्यांचं चांगलं आहे. त्यांचं कसं आहे, जनतेवर लक्ष आहे, गोरगरिबावर लक्ष आहे, प्रत्येक कामाचा आढावा अगदी जातीने बारकाईने आणि गोरगरिबाच्या पाठीशी नेहमी त्यांचा आशीर्वाद असतो, म्हणून ते नगराध्यक्ष होणं सोयीस्कर आहे.
आता तुम्ही बोलताना उल्लेख केला खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, ते एकदा म्हणाले होते की phaltanला बारामतीसारखं बनवायचं, तुम्हाला वाटतंय का की ते हो होईल म्हणून?
होऊ शकतं, शक्य होऊ शकतं, कारण कसं आहे, सरकारी बी भाजपचं आहे, वरचं मुख्यमंत्री त्यांचेच आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे खासदार त्यांनी पाच वर्ष भाजपमध्ये काढलेलं, अजूनही भाजपचंच कार्य करतात. त्यामुळे मुख्यमंत्री हे निधीचे निधी त्यांना कमी पडून देत नाहीत. आणि हल्लीचे जे आमदार साहेब आहेत कांबळे पाटील, कांबळे पाटील जे आता जे आहेत सचिन कांबळे पाटील, ते अतिशय सुंदर कामाच्या दृष्टीने त्यांनी प्रभाव आहे त्यांच्या कामाला, त्यामुळं phaltan सुधारायला त्यांना वेळ लागणार नाही आणि निधी बी कमी पडू देणार नाही.
ओके, धन्यवाद दादा. तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमचं उमेदवाराविषयी मत काय आणि तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने विकास पाहिजे आहे हे तुम्ही मांडलं. आता आपल्यासमोर दुसरे एक दादा आहेत, आपण त्यांना देखील त्यांचं मत विचारूया. या दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, तुमच्या प्रभागामधून जे उमेदवार उभा आहेत त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की मतदार म्हणून तुम्हाला काय वाटते की काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत?
बर बर. काय रे रेग्युलर विकास कामं, वेळेत पाणी यावं, भरपूर पाणी यावं आणि रोड, रस्ते, गटारी या सुविधा हा अपेक्षित आहे.
अ, तुमच्या प्रभागामधून कोण नगरसेवक म्हणून तुम्हाला अ, वाटतंय की ते निवड?
आमचा प्रभाग पाचमध्ये रोहित नागटिळे आणि महिला उमेदवार होटकर हे दोन उमेदवार आहेत.
हं.
हा, तर दोन्ही आता उमेदवार होतकरू तरुण आहेत. या भागामध्ये पहिल्यापासून पार पंच्याहत्तर वर्षाचे उमेदवार उभे आहेत.
हं, हं.
तर ते वर्षानुवर्ष त्यांना राजगटानं एक हा मलठण भाग आंदण म्हणून दिलेला आहे, कुरण म्हणून चरायला दिलेला आहे. ते दरवेळी आपले प पैसे वाटून निवडून येतात आणि पैसे खात बसतात.
अ, मग आता तुम्ही सांगा की ही जी ह्यावेळची जी निवडणूक आहे ती एकतर्फी होईल का काटेकी टक्कर होईल?
हां, नाही ना, काटेकी टक्करचा विषयच नाही, एकतर्फीच.
एकतर्फी.
का कुठंच तुल तुलना होतच नाही ते.
अ, नगराध्यक्ष पदाविषयी तुम्हाला काय वाटतं की कोण नगराध्यक्ष होऊ शकतं?
नगराध्यक्ष शमशेर बहादर नाईक निंबाळकर हे जनमानसातला सामान्य माणूस आहे. दणदणीत स्वभावाचा माणूस, धाडसी निर्णय घेणार आणि बऱ्यापैकी माणसातला माणूस असल्यामुळं लोकांना आपला वाटतो.
अ, तुम्ही उल्लेख केला की माणसातला माणूस, मग त्यांनी लोकांसाठी काय काय सहकार्य केलेलं आहे?
आजपर्यंत त्यांनी दोन टर्म केल्यात, बऱ्यापैकी विकास काम केल्यात, रस्ते, गटारी, वेळेत पाण्याची ब बंदोबस्त बऱ्यापैकी पूर्वीपेक्षा सुधारणा झाली. अजूनही काही ठिकाणी रात्री तीन वाजता पाणी येतं या भागात.
हं, हं, हं.
तर हे माजी नगराध्यक्ष गेली तीस पस्तीस वर्ष या भागात नगरसेवक म्हणून काम करतात, एक टर्मला नगराध्यक्ष होते, तर त्या सुधारणा त्यांना काही करता आलेल्या नाहीत. त्यामुळं बऱ्यापैकी आम्हाला आता जनतेला, सगळ्यांना, कार्यकर्त्यांना आता अपेक्षा तीच आहे की हे तरुण होतकरू मंडळी नगराध्यक्ष होतील, शमशेर बहादर काही चांगलं करतील अशी अपेक्षा आहे आणि करणार हा विश्वास आहे.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.